शहर जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे तरुण सहकारी मोहसिन खान त्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मुद्दामून आलेले आपले प्रदेशाचे अध्यक्ष माननीय सुरेशदादा चव्हाण, माझ्या वतीनं, त्या सर्वांच्या वतीनं मोहसिन खान पठाण यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. केवळ प्रवेशच नाही तर प्रवेशाच्या सोबत शालेय साहित्याचं वाटप आणि मोहसिन खान पठाण यांनी त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी घेतलेला आहे. दिलीपरावजी असतील, पठाण साहेब असतील, जीवनरावजी असतील, त्यांनी भाषणामध्ये माझ्या नावाचा उल्लेख केला आणि आता जिल्ह्यामध्ये मोठी ताकद मिळणार आहे, ताकद मिळालेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पुढे जाईल असा आशावादी व्यक्त केला. सुरेश दादा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड जिल्ह्यातील नंबर 1 ची पार्टी येणाऱ्या काळात आहे. येणाऱ्या काळामध्ये व्यासपीठावर खुर्च्या कमी पडतील. आता जेवढी मोठी यादी आहे की कोणी अपेक्षा देखील केली नसेल की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतात. आदरणीय अजितदादांना भेटून त्यांच्याशी चर्चा करून, तशी नागपूरला माझी एक प्राथमिक भेट झाली, काही मंडळीच्या भेटी देखील आम्ही करून दिल्या आणि मी पक्षात आल्यानंतर, आमदार झाल्याच्या नंतर शहर महानगर जिल्ह्याची एक बैठक पण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसची जीवनराव घोगरे यांच्या कार्यालयात घेतली. कालच जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक दिलीपरावजींनी आयोजित केली होती, पण मनमोहन सिंग साहेबांचं दुःखद निधन झालं आणि त्यांना सगळ्यांना सत्कार करायचा होता, म्हणून मी ती बैठक थोडीशी टाळली.
मी कालच्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं, अरे अध्यक्ष तुम्ही प्रामुख्यानं मी कालच्या बैठकीतही सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या जुन्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान निश्चितपणानं केला जाईल आणि येणाऱ्याही पदाधिकाऱ्याचा सन्मान केला जाईल. ही सांगड घालून आपल्या सगळ्याला काम करायचं. गेले 25-30 वर्ष झालं तुम्ही सगळे मला ओळखता. महानगरपालिकेची निवडणूक 2007ला झाली आणि मी त्यावेळेस लोहा कंधारचा अपक्ष आमदार होतो. अपक्ष आमदार असून मी लोहा कंधारचा अपक्ष आमदार आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या विरोधामध्ये मी महानगरपालिकेची निवडणूक अपक्ष लढवली आणि म्हणजे 6 नगरसेवक या महापालिकेमध्ये निवडून आले, त्याच्यातले 4 मुस्लिम समाजाचे. मी कधीही कोणाच्या समोर झुकलो नाही आणि आयुष्यभर कोणाच्या पुढे झुकणारही नाही. माझं आयुष्य कसं गेलं हे सगळं आपल्याला माहिती आहे. किती पक्ष बदलले हे आता सांगणार नाही, का बदलले हे त्या खोलात जाणार नाही, पण ज्या पक्षात आहे त्या पक्षात प्रामाणिकपणाने काम करतो. आज आपण कंधारला बघितलं असेल, कंधारमध्ये शिवसेनेचं उमेदवारी मुस्लिम समाजाच्या एका महिलेला नगराध्यक्ष देणार आम्ही प्रताप पाटील चिखलीकर आहे. 7 नगरसेवक मुस्लिम समाजाचे कंधारमध्ये माझ्या नावावर माझ्यासोबत निवडून आले. माझा पक्ष कुठला हे कोणी बघत नाही, कारण 1992 पासून मी त्या मतदारसंघात काम करतो. अनेक आले, अनेक गेले, अनेक येतीलही, अनेक जातीलही. मला त्या मतदारसंघात काही फरक पडत नाही. माझं चिन्ह कोणी बघितलं नाही, माझा पक्ष कोणी बघितला नाही, मला आतापर्यंत सातत्यानं ही माझी निवडणूक 18वी निवडणूक होती. मी 18 निवडणुका लढवतो.
विधानसभेच्या 4 झाल्या, मध्यवर्ती बँकेच्या 4 झाल्या, जिल्हा परिषदेच्या 3 झाल्या, साखर कारखान्याच्या 3 झाल्या, गावात सरपंचीची झाली, लोकसभेच्या झाल्या. केवळ आणि केवळ आपलं सर्वांचं सहकार्य, आशीर्वाद त्या ताकदीवर मी मोठा आहे. मला एकच अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद ही नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्यात अधिकची असली पाहिजे. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला नांदेड जिल्हा हा महाराष्ट्रात ओळख झाली पाहिजे. या पद्धतीनं आपल्याला काम करायचं. पठाण साहेब असतील, जीवनराव असतील यांनी महापालिकेचा उल्लेख केला आणि मला पण खात्री की निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये महापालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकेल याच्यात शंका करायची गरज काही वेळेस होते. माझे मित्र माधव पाटील चिंचाळकर मला घ्यायला आले आणि ते मला गाडीत बसल्यावर म्हणले, दादा आम्ही रस्त्याला बॅनर लावले होते आणि महानगरपालिकेने बॅनर काढले. मी त्यांच्या समोर आयुक्ताला फोन केला आणि त्यांना सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत आहे हे डोक्यात ठेवा. यापुढे राष्ट्रवादीचा बॅनर काढताना 10 वेळेस विचार त्यांना करावा लागेल. राष्ट्रवादीच्या कुठल्याही कार्यकर्त्याचं कसलंही काम असू द्या, त्यांना ताकद देण्यासाठी मी 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध आहे, ही भूमिका ठेवली. अनेक प्रकारची कामं आपण अनेक वेळेस माझ्याकडे आलेले आहेत. कार्यकर्त्यांना न्याय मिळवून देणं आणि कार्यकर्त्यांना मदत करणं त्याच्यासाठी मी कुठेही कमी राहणार नाही, तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगणार. खरं तर एका आपल्या सहकार्याच्या, एका कार्यकर्त्याच्या, एका पदाधिकाऱ्याच्या पाठीवर हात थापण्यासाठी, त्याला शाबासकी देण्यासाठी सूरजदादा इथं आले. खरं तर प्रदेश अध्यक्षांनी वाढदिवसाच्या कार्यक्रमाला शुभेच्छा द्यायला यावं याचाच अर्थ पक्षाच्या पदाधिकाऱ्यावर त्यांचं किती प्रेम आहे याच्यातून हे दिसून येतं. म्हणून कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सन्मान करणारा एक अध्यक्ष या निमित्ताने मिळाला.
आणि तुम्ही बोलताना हे सांगितलं की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी संघटना आहे. तुम्हाला याच्या पुढच्याही काळात दिसेल की नांदेड जिल्ह्यातही तुमच्या नेतृत्वात नांदेड नंबर 1 ची संघटना ही नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. मोहसिन खान पठाण असतील आणि त्यांचे सहकारी असतील आणि अतिशय चांगल्या कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन केलं, त्याबद्दल त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. काही पदाधिकाऱ्यांच्या नावाचा उल्लेख करायचा राहिला असेल, मनामध्ये शंका कुशंका आणण्याची किंवा किंतु परंतु आणण्याची गरज नाही. थोडंसं वेळेचं भान ठेवून मी काही पदाधिकाऱ्यांच्या नावाचा उल्लेख केला नाही, परंतु आपल्याकडे हा आपला घरगुती कार्यक्रम आहे. मी जीवनराव आपल्याकडच्या बैठकीत एक बोललो होतो की आपल्याही कार्यकर्त्यांनी एक भूमिका ठेवली पाहिजे की जे पदाधिकारी मान्यवर आहे त्यांचा सन्मान देखील आपल्या सगळ्याला करता आला पाहिजे. एकूण एकाचा सन्मान वाढवल्याच्या नंतर आपला सन्मान वाढतो आणि ती भूमिका आपल्या राष्ट्रवादीमध्ये सगळ्यांनी घेतली पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा आहे. राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात काँग्रेस महाराष्ट्रामध्ये तर नंबर 1 वर जाईलच जाईल, पण त्याच्यामध्ये आपला जिल्हा मागे राहता कामा नये अशा पद्धतीचा आशावाद व्यक्त करतो. मोहसिन खान पठाणांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी कौतुक करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.